नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Varale येथील दिव्यांग शाळेत नुकतेच शाडूच्या मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा नुकतीच उत्साहात पार पडली. तळेगावचे माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून Inner Wheel Club of Talegaon, Inner Wheel Club of Maval Shakti, Inner Wheel Club of Nigdi व अभिकांत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम येथील दिव्यांग शाळेमध्ये घेण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लब मावळ शक्तीच्या अध्यक्षा ज्योती राजिवडे, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, नाट्य परिषदेचे सचिव संजय वाडेकर, शाळा व्यवस्थापक सविता मराठे, शाळेच्या शिक्षिका दुर्गा ठाकरे, जया शेस्टर, भरत राजिवडे, सुरैया शेख, मोहिनी काळे, रेखा बरिदे, छाया साळुंखे, राजेश्री नायकरे आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून उत्कृष्ट अशा शाडूच्या मातीच्या गणेशाच्या मूर्ती साकारल्या. या सर्व मूर्ती बनवण्यासाठी अध्यक्षा ज्योती राजिवडे यांच्या वतीने शाडूची माती आणि इतर साहित्य उपलब्ध करून देण्यात आले होते. दिव्यांग विद्यार्थ्यांनी अतिशय कौतुकास्पद आणि रेखीव आखीव अशा गणेशाच्या मूर्ती बनवल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तानाजी मराठे यांनी केले, तर वैशाली लगाडे यांनी आभार मानले. यासंबंधीच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा Maval News. धन्यवाद.